चला तर आपण आज इथे भेंडीची भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे मी भेंडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. एक मध्यम आकाराचा कांदा, तीन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. तर एका पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल आणि ही भेंडी आपण दोन तीन मिनटं थोडा त्याचा कलर ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल, त्यामध्ये कांदा आणि मिरची दोन तीन मिनटं परतून घ्यायची आहे. कांदा जास्त ब्राऊन नाही व्हायला द्यायचा, तो थोडासा नरम पडेपर्यंतच फ्राय करायचा. आणि त्यामध्ये आता मी एक टोमॅटो टाकला आहे, तोही थोडासा नरम पडेपर्यंतच शिजायला द्यायचा. त्यात मी हळद टाकली आहे, कारण इथे मी मिरचीचा वापर केला म्हणून मी हळद टाकली आहे. जर तुम्हाला मसाले वापरायचे असतील तर तुम्ही मिरची स्किप करून बाकीचे मसालेही तुम्ही वापरू शकता. तर इथे भेंडी व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायची, सगळीकडे मसाला भेंडीला लागला पाहिजे. छान अशी दोन मिनटं परतून घेतल्यावरती त्यावर आता आपण झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफ काढून घेणार आहोत. तर आता इथे वाफ काढल्यानंतर आपण एक चमचाभर मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यात आपण ओल्या नारळ किसून त्याचं खोबरं टाकणार आहोत. इथे खोबरं टाकून इथे छान व्यवस्थित असं परतून घ्यायची ही भाजी. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपली भेंडीची भाजी तयार आहे.